भाजप आमदार संजय उपाध्याय सध्या आमच्या बरोबर आहे. सर, आज जनता दरबारमध्ये तुमची पोलिसांच्या विरोधात आक्रमक भूमिका होती, तुम्ही संतापलं पण होता, काय विषय होता, काय सांगा?
हिंदूंच्या रक्षणासाठी माझी भूमिका आक्रमक असणार आहे. 10 दिवसपेक्षा जास्त झाले राजपूत कुटुंबियावरती हल्ला झाला, त्या लोकांनी मारलं गेलं, 15 वर्षाच्या मुलीला मारलं, 22 वर्षाच्या मुलीला मारलं, आजीला मारलं, त्या परिवारातील एक एक सदस्याला या लोकांनी जाळून टाकण्याचा प्रयत्न केला आणि तरीसुद्धा जर आरोपींना अटक होत नाही, वारंवार वरिष्ठांशी बोलणं जात आहे, 4-4 टीम बनवली गेली असं सिनियर PI म्हणतात, असं असताना तिथे एक प्रायव्हेट नर्सिंग होममध्ये आरोपीला प्रोटेक्ट करून ठेवलं जात असेल आणि पालकमंत्र्यांची दिशाभूल केली जात असेल तर स्वाभाविक आहे भूमिका उग्रच असणार. आणि पोलिसांची ही भूमिका, मी या भूमिकाचा विरोध केला आहे. मालवणीमध्ये लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन भयानक आहे. वारंवार कोण तक्रार करत असेल तर त्याच्यावरती बोगस केस करून टाकायचं आणि तो पुढे येणार नाही अशी दक्षता घ्यायची किंवा क्रॉस केसमध्ये त्याला अटकवायचं, ही जी पोलिसांची भूमिका आहे मालवणीमध्ये, या घटनेचा, या कार्यपद्धतीचा मी विरोध करतो.
तर तुमच्याच सरकार आहे, तुम्हीच आमदार आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री, तरी पण मालवणीमध्ये असं चालतात, कोणाचा दबाव आहे का पोलिसांवर?
मालवणीमध्ये अशा तक्रारी, अशा घटना वारंवार होत आहे. मी आज ज्या विषयावरती प्रश्न उचलला ते काय त्वरित आक्षेप घेतला असल्यातलं नाही आहे. 10 दिवसाहून जास्त झाले आम्ही रोज सिनियर PIना सांगतो आहे, पण ते फक्त दिशाभूल करण्याचं काम करत आहे. ते जे आरोपी आहेत त्यांना मदत करतात आहे. असे जर कुठले भ्रष्ट अधिकारी असतील तर त्यांची सूचना, त्यांच्याबद्दलची माहिती मी माननीय गृहमंत्री साहेबांना सुद्धा देईल आणि अशा आरोपींवरती किंवा अशा अधिकाऱ्यांवरती जोपर्यंत कडक कारवाई होत नाही तोपर्यंत मालवणीमध्ये लॉ अँड ऑर्डरचा विषय हे असणारच आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष कदमसह गोविंद ठाकूर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.